shri swami samarth मित्रांनो, लक्ष्मी 7 वेळा दारावर येऊन परत जाते तेव्हा हे जाणून घ्या की ते केवळ कठोर परिश्रमाच्या अभावामुळे नाही, तर काही सवयी आणि ऊर्जा आपल्या नशिबाला बांधून ठेवतात. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही दररोज फक्त 10 ही छोटी कामे करायला सुरुवात केली तर दुर्दैव तुमच्या मागे लागणार नाही. धनाची देवी लक्ष्मी तुमच्यापासून दूर राहणार नाही. तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुम्हाला फक्त काही दैनंदिन चुका सोडून द्याव्या लागतील. तुमच्या जीवनात काही शुभकृत्ये कामे करावी लागतील. मित्रांनो, आज मी तुम्हाला त्या 10 चमत्कारी गोष्टींबद्दल सांगणार आहे जे दररोज केल्यास देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल आणि तुमच्या आयुष्यात आशीर्वाद, आनंद, शांती आणि समृद्धी येईल. पण त्याआधी जर तुम्ही देवी लक्ष्मीचे खरे भक्त असाल आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या घरावर नेहमी राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्ही तुमच्यासाठी आध्यात्मिक रहस्यमय फायदेशीर उपाय घेऊन आलो आहोत जे तुमच्या जीवनात बदल आणू शकतात. चला तर मग त्या 10 दिव्य कार्यांना सुरुवात करूया जे तुम्हाला संपत्ती, प्रगती आणि आनंदाकडे घेऊन जातील. तर पहिलं कार्य म्हणजे मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. प्रत्येक शुभ कार्यात आणि प्रत्येक शुभ प्रसंगी सर्वात पवित्र स्थान असलेली एकमेव गोष्ट म्हणजे कापूर. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की जिथे कापूर जाळला जातो तिथे वाईट शक्ती फिरकत सुद्धा नाही. मित्रांनो, कापूर हा केवळ एक सुगंधित पदार्थ नाही तर तो देवाशी जोडण्याचे एक माध्यम आहे. असा घटक जो तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जेत भर घालतो. म्हणून मी तुम्हाला तोच शिफारस करत आहे. आठवड्यातून किमान एकदा तरी कापूर जाळण्याची खात्री करा. जेव्हा जेव्हा तुम्ही कापूर पेटवता तेव्हा मनातील वाईट भावना निघून जातात. घराबरोबर आपलं मनही स्वच्छ होतं. तुमच्या आयुष्यातील काळी सावली हळूहळू प्रकाशात कशी बदलू लागते. आणखीन एक देवी सत्य विचारात घ्या. निसर्गाचा नियम खूप सोपा आणि खोल आहे. तुम्ही या विश्वाला जे काही द्याल तुम्हाला दुप्पट परत करेल. जर तुम्ही पैसे किंवा अन्य धरून बसला तर ते तुमच्या हातून एक दिवस निसटेल, पण जर तुम्ही ते दान केले तर तुमच्या आयुष्यात 100 पट जास्त वाढ होईल. मित्रांनो, देणगी फक्त पैशाची नाही तर प्रेम, सेवा आणि वेळेची आहे. पण यातील सर्वोत्तम म्हणजे अन्न आणि पैशाचे दान, कारण या दोन गोष्टी गरजू व्यक्तीच्या आयुष्यात जीव आणतात. दुसरी म्हणजे संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंगा घाला. तुमची इच्छा असल्यास तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना किंवा एका बाजूला दिवा लावू शकता. असं केल्याने देवदेवतांसह पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. जेव्हा तुम्ही घरी रोटी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दूध शिंपडा.
असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्तता मिळते. असं मानलं जाते की यासोबत पहिली भाकरी गाईला खायला घाला. रोटीमध्ये तुम्ही कणकेच्या गोळ्या तयार करू शकता. त्यामध्ये गूळ, साखर घालू शकता. पक्ष्यांना दररोज खायला धान्य द्या. हे खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोषापासून मुक्तता मिळते. यासोबतच जीवनामध्ये प्रगती आणि आनंद, समृद्धी येते. क्रमांक 3, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू मारू नये. असं केल्याने देवी लक्ष्मी घरातून निघून जाते आणि गरिबी आपल्या घरात टिकून राहते. असं मानलं जातं की ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही बाहेरील व्यक्तीला दिसणार नाही. नेहमी घर स्वच्छ, रिकामं, साफसुथरं ठेवा. घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेलं नसावं, ते स्वच्छ असावं. झाडू पलंगाखाली कधीच ठेवू नका. यामुळे पती पत्नीमध्ये सतत भांडणं होतात. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असले पाहिजेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपरा नेहमी रिकामा आणि स्वच्छ ठेवला पाहिजे. बाथरूम नेहमी कोरडे आणि स्वच्छ असावे. ओले बाथरूम आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. बाथरूम वापरल्यानंतर ते कापडाने वाळवण्याचा प्रयत्न करा. क्रमांक 4, जेवणाची प्लेट नेहमी आदराने चटईवर, चौकोनी पाटावर किंवा टेबलावर ठेवा. जेवणाची प्लेट कधीही एका हाताने धरू नका. असं केल्याने अन्न भूत जगात जाते. जेवणानंतर प्लेटमध्ये हात धुवू नका. प्लेटमध्ये कधीही उरलेलं अन्न, उष्टे अन्न सोडू नका. जेवणानंतर प्लेट कधीही स्वयंपाकघरातील स्टाईलवर किंवा बेडवर, टेबलावर तसंच ठेवू नका. जेवण करण्यापूर्वी देवतांचे आवाहन अवश्य करा. जेवताना जास्त बोलू नका किंवा रागवू नका. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून खावे. क्रमांक 5, जर घरामध्ये पूजा कक्ष नसेल तर ज्योतिष किंवा वास्तू तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यानंतरच पूजा कक्ष बांधा. असे म्हटले जात आहे की कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात पूजा कक्ष ठेवणे हानिकारक असू शकते. कोणत्याही देवी देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजा खोली व्यतिरिक्त घराच्या इतर कोणत्याही भागात देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. कोणत्याही देवतेचे 2 फोटो अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. नैऋत्य कोपऱ्यात कधीही देवी देवतांचे फोटो लावू नका, अन्यथा न्यायालयीन प्रकरणांमध्ये अडकण्याचा धोका असतो. तुमच्या तिजोरीत हळदीचे काही गोळे पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. तसेच काही साखळ्या आणि चांदे, तांब्याची नाणी सोबत ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करा आणि ते तिजोरीत ठेवा. तुम्ही तिजोरीत परफ्यूमची बाटली, चंदनाचे तुकडे किंवा मग अगरबत्तीचं पॅकेट देखील ठेवू शकता, जेणेकरून त्यासोबत लक्ष्मी टिकून राहील. देवी देवतांना अर्पण केलेली फुलं किंवा माळा सुकल्यानंतर घरात ठेवणे खूप अशुभ मानलं जातं.
क्रमांक 6. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये देवी लक्ष्मी आणि कुबेर देवाचे आशीर्वाद मिळाले तर आयुष्यात पैशाची कमतरता कधीच भासणार नाही, संकटाची भीती राहणार नाही. आता आपल्याला असा प्रश्न उद्भवतो की आपल्याला देवी लक्ष्मीची कृपा कशी मिळू शकते? त्याचं उत्तर असं आहे की एक लहान पण शक्तिशाली उपाय, तुमच्या तिजोरीत किंवा पर्समध्ये 3 नाणी नक्की ठेवा. ही नाणी सामान्य नाहीत, पण ती नाणी चमत्कारिक माध्यम बनू शकतात, नशिबाचे दरवाजे उघडू शकतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ही नाणी लाल रिबनमध्ये बांधून तुमच्या घराच्या मंदिराच्या मध्ये देखील टांगू शकता. यामुळे तुमच्या जीवनातून गरिबी, अडथळे आणि संकट निघून जातात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपण वास्तुशास्त्राशी संबंधित आणखी एक दैवी उपाय पाहू, जो थेट संपत्ती, आनंद आणि आरोग्यावर परिणाम करतो. यामध्ये भर पाडतो. घरात चांदीची माशाची मूर्ती ठेवा. हो मित्रांनो, चांदीचा मासा सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जिथे चांदीचा मासा असतो तिथे शांती असते. घरात संघर्ष किंवा आजारपणाला स्थान नसते. या चमत्कारिक उपायाने संपत्ती, आरोग्य आणि कौटुंबिक आनंदात आश्चर्यकारक वाढ होते. जेव्हा जीवनात 3 गोष्टी संतुलित होतात तेव्हा देव स्वतः तुमचे दार ठोठवतो आणि तुम्हाला भरभरून सुख देतो. क्रमांक 7. वास्तुशास्त्रानुसार घरगुती वस्तू ठेवून दररोज घर स्वच्छ आणि नेटके ठेवा. दररोज श्रीहरी विष्णूंची पूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुंकू आणि हळद घाला, दिवा लावून आरती करा. यासोबतच दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळला पाहिजे. घरातील वातावरण सुगंधित करा. जे लोक दररोज उंबरठ्याची पूजा करतात आणि त्याभोवती तुपाचे दिवे लावतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मीचा वास कायम असतो. क्रमांक 8. देव पिंपळाच्या झाडामध्ये राहतात. पिंपळाला फक्त शनिवारी स्पर्श करावा. शनिवारी स्टील किंवा चांदीच्या भांड्यामध्ये ठेवून पिंपळाच्या झाडाला काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध किंवा गूळ अर्पण करा. तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही दर शनिवारी हे काम करत राहिला तर हळूहळू तुमचे दुर्दैव दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा. घरी परत या आणि मागे वळून मात्र पाहू नका. यामुळे आर्थिक लाभांसोबत तुमचे सर्व बिघडलेले काम देखील पूर्ण होईल.
क्रमांक 9. संध्याकाळच्या वेळी नकारात्मक ऊर्जा प्रबळ असल्याने यावेळी खालील गोष्टी करण्यास सक्त मनाई आहे. संध्याकाळच्या वेळी झोपणे, खाणे पिणे किंवा शिवीगाळ करणे, भांडणे, खोटे बोलणे, रागवणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे, रडणे, वैदिक मंत्रांचे पठण करणे, कोणतेही शुभ कार्य करणे, दारात उंबरठ्यात उभे राहणे या नियमांचे पालन न केल्यास आशीर्वाद हिरावून घेतला जातो. त्याचवेळी व्यक्ती अनेक प्रकारच्या समस्यांनी घेरली जाते. जिथे मद्यपान, महिलांचा अनादर, मांसाहार आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते तिथे माता लक्ष्मी वास करत नाही. क्रमांक 10. घरातील स्त्रीचा आदर करा. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नका. तुमच्या जर शर्टचा वरचा खिसा किंवा पॅन्टचे खिसे फाटले असतील तर दुरुस्त करा. तुमच्या पॅन्टच्या मागच्या खिशात पाकीट ठेवू नका किंवा पैसे ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करू नका. सतत खोटे बोलत राहिल्याने आशीर्वाद निघून जातात. तुमचे दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. सर्वत्र घाण पसरवू नका. पुरुषांनी नखे आणि केस लांब होऊ देऊ नका. दिवसातून 3 वेळा घरातील सर्व छिद्रे स्वच्छ करा. हवे तर तुम्ही भिंतीवर बनवलेल्या माशांचे जोड्यांचे चित्र देखील काढू शकता. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात 8 पाकळ्यांचे कमळ बनवून मंगल कलश बसवल्याने धन आणि समृद्धी येते. यासाठी एक भांडे किंवा तांब्याचा तांबा पाण्याने भरा, त्यामध्ये नाणे ठेवा, त्यावर नारळ आणि पाणी ठेवा. नारळ तांब्यावर ठेवून त्याची पूजा करा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात या 10 सोप्या आणि चमत्कारी गोष्टी नियमितपणे श्रद्धेने अंमलात आणल्या तर फक्त पैसाच येणार नाही, तर तो पैसा टिकून देखील राहील. घरात आशीर्वाद असतील, नात्यात गोडवा असेल, मनात समाधान असेल. लक्षात ठेवा, देव फक्त त्यांनाच मदत करतो ज्यांच्याकडे स्वतःला मदत करण्याचे धाडस असते. दररोज सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा तो एक नवीन संधी घेऊन येतो. या 10 गोष्टी करून त्या संधीला तुम्ही सोनेरी संधीत बदलू शकता. तर मित्रांनो, आजपासूनच आपण एक प्रतिज्ञा करूया. आपण या उपायांना आपल्या जीवनाचा एक भाग बनवूया. आपल्या कुटुंबात आनंद, शांती आणि समृद्धीचा दिवा लावूया. त्यामध्ये नंबर 1, सकाळी लवकर उठणे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या 1.5 तास आधी काळ पवित्र मानला जातो. हा वेळ आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. आपले मन एकाग्र राहते आणि शरीरामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होते.
नंबर 2, दररोज स्नान करून देवपूजा करणे. केवळ शरीर शुद्धी नाही तर मानसिक स्वच्छतेसाठी स्नान खूप महत्त्वाचं आहे. पूजा केल्याने आपले मन शांत राहते आणि सकारात्मकता वाढते. नंबर 3, मंत्र जप किंवा ध्यान. गायत्री मंत्राचं पठण, महामृत्युंजय मंत्र किंवा कोणत्याही श्रद्धेचा मंत्र नेहमी जपावा. ध्यान आणि मंत्र जप मन एकाग्र करतो, काळजी कमी करतो. नंबर 4, घर स्वच्छ ठेवणे. स्वच्छतेमध्ये देवत्व असते. वास्तुशांती, सुख समृद्धी टिकून ठेवण्यासाठी स्वच्छता गरजेची आहे. नंबर 5, मातापित्यांचे आशीर्वाद. त्यांचे पाय धरून आशीर्वाद घेतल्याने घरात शांतता आणि यश येते. त्यांचा आशीर्वाद म्हणजे आपल्यासाठी शक्ती स्वरूप असतो. नंबर 6, दानधर्म करणे. अन्न, पाणी, कपडे आणि गरजूंना मदत करणे हे पुण्याचं काम आहे. यामुळे आपल्यावरील वाईट ग्रहदोष सुद्धा कमी होतात. नंबर 7, सत्य बोलणे. प्रामाणिक असणे. प्रामाणिकपणा, सत्य हे प्रत्येक धार्मिक शिक्षणाचे मूल्यतत्व आहे. यातून आत्मबल वाढतं आणि सामाजिक प्रतिष्ठा देखील मिळते. नंबर 8, वाईट विचार, वाईट बोलणे टाळा. कोणालाही दोष देणे टाळा. कट कारस्थान करणे हे वाईट कर्म मानले जाते. अशा गोष्टींनी नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. नंबर 9, ग्रंथवाचन, चांगले विचार. भगवद्गीता, रामायण, दासबोध, तुकारामांची गाथा वाचल्याने तुमच्या मनाची शुद्धी होते आणि आत्मउन्नतीसाठी हे आवश्यक आहे. नंबर 10, ईश्वरावर गाढ श्रद्धा ठेवणे. ईश्वरावर नितांत श्रद्धा ठेवावी. श्रद्धा आपल्याला संकटातून बाहेर काढते आणि मानसिक आधार देते. हे एक काम कोणत्याही एका दिवसापुरतं मर्यादित नाही, तर माणूस म्हणून आपले जीवन अधिक चांगलं बनवण्यासाठी उपयुक्त आहे. या नियमाने ही कामं केली तर नशीब वाईट वळणावर जाण्याऐवजी चांगल्या मार्गावर येण्यास मदत होईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. shri swami samarth. जय जय swami samarth.